जिच्या हातात वीणेची सुंदर दंड आहे, जी श्वेत पांढऱ्या कमळावर विराजमान आहे, जी ब्रह्मा, विष्णू आणि शंकर या देवतांकडून नेहमी पूजनीय आहे, अशा या सरस्वती देवी.
आणि व्यासपीठ, माझ्या बंधू आणि भगिनींनो, पत्रकार बंधूंनो, मी प्रथम माझ्या वरणगावकरांचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही मला 4 वेळा निवडून दिलं. पहिले सरपंच झाले मी, या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळेच झाली आणि नंतर मी नगरसेविका झाली, नगराध्यक्ष सुद्धा मी झाली, बिनविरोध झाली. नगराध्यक्ष सर्व तुमच्या आशीर्वादामुळेच झाली आणि कामं आम्ही केले. सुनील भाऊ असो का मी असो, ते काय चालू असते एवढंसं, पण 28 कोटीचे कामं आम्ही वरणगावमध्ये केलेले आहे. पहिली सुरुवात पाण्याची, महिलांना 15-15 दिवस पाणी मिळत नव्हतं. मी सरपंच होती, पावणेबाई उपसरपंच होती. आम्ही मुंबईला 4 दिवस सुनील भाऊ, सुधाकर जावळे, मी, आम्ही 4 दिवस तिथं राहिलो. पावणेबाईंना आम्ही तिथून घेतलं. 31 लाखाच्या चेकावर सुनील भाऊना कोऱ्या चेकावर माझा सही घेऊन घेतली ती की ताई आपल्याला पाण्यासाठी झगडणार, तुम्ही सही करून द्या. मी कोऱ्या चेकवर सही करून दिली होती. सुनील भाऊ आहे, कोऱ्या चेकवर मी सही केली. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या हातून मी 31 लाखाचा चेक पाणी पुरवठ्याच्या अभिनेत्यांना दिला आणि तिथं गोपीनाथ मुंडे साहेबांनी मला आशीर्वाद दिला. म्हणजे तू एक मागासवर्गीय आहे. म्हटलं मी मागासवर्गीय आहे, पण माझं गाव माझ्या पाठीशी आहे. मी वर्गणी सुद्धा मागितली तर प्रत्येक लोकांनी मला वर्गणी सुद्धा दिली. आम्हाला 60,000 रुपये वर्गणी मिळाली होती. लोकनेते भरासाठी मला महिलांच्या पाण्याचा लय प्रश्नाचा लय त्रास होता की महिला 15-15 दिवस पाणी नाही होतं, कामाला जात नाही होत्या. आज गरीब बा निंदायला जात नाही होत्या, बिचाऱ्या घरी पाण्यासाठी राहत होत्या. तेच आमच्या डोळ्याभोवती होतं. पहिले 8.5 कोटीची योजना आली, नंतर 13.5 कोटीची योजना केली. नंतर संजू भाऊच्या, रक्षाताईच्या, गिरीश भाऊ महाजन यांच्या आकृतीनं आम्ही ना 25 कोटीची योजना केली. आमच्या सर्व नगरसेवकांनी तो प्रस्ताव मांडला. असं नाही की आम्ही एकटा काहीच करू शकत नाही. सर्व नगरसेवक सोबत असले सर्व गावाचा विकास होतो. आणि प्रथम तुम्ही आमच्या सोबत आहे गावचे लोक, तर गावाचा आता विकासच होईल. आम्ही सर्वेच्या सर्वे आता मतदान पुरतेच आम्ही विरोधी होतो, आता विरोध संपला. नगरपालिकेमध्ये पाऊल टाकलं म्हणजे विरोध संपला. आपल्याला गावाचा विकास करायचा आहे. 21 21 नगरसेवक आमचे सर्व मिळून आम्ही कामं करू, प्रत्येक वार्डाचा विकास करू. आणि मला तर पूर्ण गावाचा विकास करायचा आहे, कारण मी त्यांचे आभार काय म्हणून मी त्यांच्या ऋणी आहे. कारण त्यांनी मला पहिले सरपंच त्यांनीच बनवलं, आता मी बिनविरोध नगर अध्यक्ष बनवलं. तर मी या जनतेचे कधी उपकार मी कधीच फेडू शकत नाही, त्यांच्या ऋणी आहे. मी एवढं सांगते तुम्हाला, एवढा विश्वास देते माझ्या नगरसेवकांच्या. देऊ का नगरसेवकांच्या की आमच्या गावाचा विश्वास सुनील भाऊ तो अध्यक्ष तुम्ही असो कोणी असो, पण आपल्याला गावाचा विकास करायचा आहे. तुम्ही पण सर्व सोडून द्या आणि सर्व नगरसेवकाला घेऊन चला आणि गावाचा विकास करा. तेवढंच मी तुम्हाला हात जोडून विनंती करते.
तुम्ही आम्हाला आणि आमच्या कामांना ओळखताय आणि त्यामुळे आम्ही तुमचा विश्वासघात करणार नाही. आणि आम्ही सगळे नगरसेवक सगळे, कारण आम्हाला आमचा पूर्ण गावाचा विकास करायचा आहे, त्यामुळे आम्ही सगळे सोबत राहू आणि व्यवस्थित सगळे तुमचे कामं करू. खूप समस्या आहे गावामध्ये, भरपूर समस्या आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे समस्या, तुम्हाला माहिती आहे समस्या, आम्हाला पण माहिती आहे. आता त्या समस्या आपण कशा दूर करायच्या आणि आपल्या गावाचा विकास करायचा आणि आपलं एक आदर्श गाव म्हणून. आणि विशेष म्हणजे आपल्या गावामध्ये आम्ही 14 महिला आहेत. आज महिला शक्तीचा विजय झाला आहे आणि आमच्या महिला शक्तीचा विजय करण्यासाठी आमच्यासोबत आमचं सगळं म्हणजे आमचे मिस्टर असतील किंवा आमचे मुलं, आमचे सगळे बिलकुल बंधू सगळे सगळे आमच्यासोबत पाठीशी उभे राहिले, खंबीरपणे उभे राहिले. तसेच आमच्यासोबत पूर्ण गावकरी खंबीरपणे उभे राहा आणि आम्ही गावाचा छान विकास करू. तुमची सगळ्यांची आम्हाला साथ हवी आणि आशीर्वाद हवा. धन्यवाद.
पत्रकार बंधूंनो, मी सर्वप्रथम सर्वांचे माझ्या थोरगावकर समाज याने माझा सन्मान केला त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. ज्या मतांनी निवडून दिलेला आहे त्याच्यावरती मी विश्वास ठेवून पूर्ण जनतेचे कामं करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. कोणताही व्यक्तीला नाराज करणार नाही, त्यांचे कोणतेही काम रखडू देणार नाही. जे माझ्याकडून होईल ते पूर्ण काम करेल. संजीव भाऊ, रक्षाताई खडसे, गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून सर्व कामं पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आणि तुम्ही माझा सत्कार केला त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभारी आहे.
नगरपालिकेची निवडणूक 2025 त्यानिमित्तानं निवडून आलेले लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांचा सत्कार समारंभाप्रसंगी उपस्थित असलेले सभेचे अध्यक्ष चौधरी साहेब, सन्माननीय व्यासपीठ आणि समस्त बंधू भगिनींनो आणि पत्रकार बंधूंनो, इथे जो आमचा सत्कार केला तुम्ही सर्वांनी त्याबद्दल थोरगावकर समाजाचे आम्ही प्रथमतः आभारी आहोत आणि त्यांच्या ऋणात आम्ही राहू इच्छितो. आम्हाला जनतेने जे मतदान केलं आणि निवडून आणलं त्याबद्दल आम्ही जनतेचा विश्वासास नेहमी पात्र राहू, असेच काम करत राहू आणि सर्व मिळून एक दिलाने काम करत राहू. त्यासाठी प्रथमतः भारतीय जनता पक्षाने आम्हाला जे तिकीट दिलं त्यासाठी आदरणीय नेते गिरीश भाऊ महाजन तसेच रावेर लोकसभेच्या खासदार आदरणीय रक्षाताई खडसे तसेच भुसावळ नगरीचे आमदार आदरणीय नामदार आणि संजय भाऊ सावकारे यांचे प्रथमतः आम्ही सर्वजण आभारी आहोत आणि जनतेने आम्हाला जो निवडून दिला त्याबद्दल आम्ही त्यांचा विश्वास नेहमी पात्र राहू आणि आमचे जे सर्व कामं आहे प्रभागातील तसे गावातील सर्व मिळून एक दिलाने आम्ही काम करू आणि जनतेच्या विश्वासास आम्ही तडा जाऊ देणार नाही. तसेच आपण सर्वांनी जो आमचा सत्कार केला त्याबद्दल आम्ही तुमच्या ऋणात राहू इच्छितो. धन्यवाद.